राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. बीड मतदारसंघाचं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की बीड मतदारसंघातली रचना कशी आहे, भौगोलिक रचना कशी आहे, तिथं लोकसंख्या कुठल्या समाजाची जास्त आहे, कुठल्या समाजाची कमी आहे आणि बीड मतदारसंघामध्ये दोन मोठमोठ्या पक्षांचे उमेदवार हे जाहीर झालेले आहेत. बीड मतदारसंघ हा मुंडे घराण्याकडेच होता, परंतु प्रीतमताई मुंडे यांचं तिकीट कापून त्यांच्याच भगिनी पंकजाताई मुंडे यांना यावेळेला तिकीट दिलं भारतीय जनता पार्टीने. त्यांच्याच विरोधात आता बजरंग सोनवणे यांना राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार गटाकडनं तिकीट जाहीर झालेले आहे. परंतु आणखी एक उमेदवार, तगडा उमेदवार मैदानात उतरण्याची दाट शक्यता निर्माण झाली आणि आज ना उद्या त्याचं एक दोन दिवसामध्ये त्याचं नाव देखील जाहीर होणार आहे. तो उमेदवार कोण आहे आणि तो खरंच उमेदवार एवढा कट्टर म्हणजे मोठा आहे का, तगडा आहे का, आणि त्या उमेदवारामुळे बजरंग सोनवणे असतील किंवा पंकजा मुंडे असतील, ह्या दोघांच्याही प्रस्थापितांना किंवा ह्या दोघांच्याही खुर्चीला धक्का बसू शकतो असा उमेदवार, तगडा उमेदवार बीड या ठिकाणी उभा राहायची दाट शक्यता आहे. तर मुळात आपण ना बीड या मतदारसंघामधली आपण मतदान किती आहे ते समजून घेऊया आणि तो उमेदवार कोण आहे ते तुम्हाला सांगून ठेवतो. ज्योती मेटे यांना वंचितकडून उमेदवारी मिळायची दाट शक्यता झालेली आहे. जसं पुण्याचं गणित फिसकटलं होतं म्हणजे वसंत मोरे यांचं, वसंत मोरे कधी काँग्रेसमध्ये जायचे विचार करत होते, कधी शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे गटाकडे जाऊन संजय राऊतांची भेट घेत होते, पण कधी मनोज जरांगे पाटलांकडे जाऊन मराठा समाजातील अपक्ष उमेदवार म्हणून त्यांच्याकडनं तिकीट मिळते का किंवा उभं राहायची परमिशन मिळते का ते तपासून बघत होते. पण अचानक त्याच्यानंतर ते वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली. त्याच्यानंतर एक दोन दिवसामध्ये त्यांचं काय बोलणं झालं असेल, त्याच्यानंतर पुण्यामधून वसंत मोरे यांना वंचित बहुजन आघाडीकडून तिकीट दिले असलं तरी त्याच पार्श्वभूमीवर आपण वंचितकडून ज्योती मेटे यांना तिकीट मिळण्याची दाट शक्यता आहे. मी असं तुम्हाला का सांगतोय, कारण वंचित आणि म्हणजे ह्याला बजरंग सोनवणेंच्या जागेवरती ज्योती मेटेंना राष्ट्रवादी शरद पवार गटाकडनं तिकीट मिळायची दाट शक्यता असताना बजरंग सोनवणे यांनाच परत तिकीट दिलं गेलं, तर त्याच्यामुळे ज्योती मेटे ह्या नाराज आहेत असं बोललं जातं आहे. आणि ज्योती मेटे उभा राहतील कारण त्यांच्या पाठीमागे खूप सारी घडामोडी घडलेल्या आहेत, त्याही आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. पहिल्यांदा आपण बीडचं मताधिक्य बघूया की बीड या जिल्ह्यामध्ये किंवा बीड मतदारसंघामध्ये टोटल मतं आहेत किती, त्यापैकी मतदान होतं किती आणि पाठीमागच्या 2019च्या वेळेला जेव्हा प्रीतमताई मुंडे या निवडून आल्या त्या किती मतांनी निवडून आल्या, त्यावेळेला त्यांचा विरोधक कोण होता, त्या विरोधकाला किती मते पडली आणि बीडचं मुळात राजकारण कसं फिरतं आणि यावेळेला ज्योती मेटे ह्या दोघांना भारी पडतील असं मी तुम्हाला काय बोलतोय आपण बघूया. मुळात बीड या मतदारसंघामध्ये जवळजवळ 20,80,000 मतं आहेत, 20,80,000 टोटल मतं आहेत. त्याच्यापैकी 13,53,000 मतं हे 2019च्या निवडणुकीच्या वेळेला मतदान झालं होतं. जवळजवळ 13,53,000 म्हणजे 13.5 लाखाच्या आसपास मतदान झालं. त्यापैकी एकट्या प्रीतमताई मुंडे यांना 6,78,000 मतं मिळाली आणि ते विजयी झाले होते. त्यांच्याच विरोधात होते बजरंग सोनवणे, त्यावेळेला त्यांना 9,000 इतके मतं मिळाली आणि त्यांचा त्यावेळेला पराभव झाला होता. पण मित्रांनो, त्यावेळेला गोष्ट वेगळी होती, त्यावेळेला वातावरण वेगळं होतं आणि त्याच्यामध्ये नंतर असं समजलं की बजरंग सोनवणे ह्यांना मराठा समाजाची जास्तीत जास्त मतं त्यावेळेला पडली होती. पण आता यावेळेला बीड या ठिकाणी आणि बाजूलाच जालना असेल, त्याच्यामुळं मनोज जरांगे पाटलांनी आता जे सुरू केलेलं मराठा आरक्षण असेल आणि मराठा आरक्षणामुळं सगळ्या नेत्यांवरती थोडक्यात त्यांनी बंदी घातलेली किंवा मराठा समाजाला ज्यांनी ज्यांनी विरोध केला किंवा आरक्षणाला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं नाही अशा उमेदवारांना मतदान करायचं नाही असं मराठा समाजाचं जरी ठरलं असलं तरी ते ज्योती मेटे यांच्या बाबतीत घडू शकत नाही. कारण ज्योती मेटे यांचे पती म्हणजे आपले विनायकराव मेटे यांनी मराठा आरक्षणासाठी पहिल्यापासून म्हणजे मनोज जरांगे पाटील अगोदरपासून करतच होते, पण त्यांच्याच वेळेपासून विनायकराव मेटे हे देखील मराठा आरक्षणासाठी अत्यंत आग्रही होते आणि ते आक्रमक पद्धतीने भूमिका आपली मांडत होते. परंतु 2022मध्ये त्यांचं कार ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला. त्याच्यानंतर बघा ज्योती मेटे यांना पक्षाची पूर्ण त्यांच्या ताकद म्हणजे हा सूत्र हातामध्ये आली. त्याच्यानंतर ज्योती मेटे यांना विनायकराव मेटे यांच्या मृत्यूचं सहानुभूती तर 100% आहेच, परंतु ज्यावेळेला मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं की मराठा समाजानं किंवा मराठा समाजाच्या नेत्यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून कुठल्याही ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं नाही अशांना आपण मतदान करायचं नाही, ह्याच्यामध्ये मेटे यांचं जरांगेने नाव घ्यायचं विसरले किंवा राहिलं असेल, परंतु ते चांगल्या कामासाठी किंवा मनोज आपले मेटेंचं ते नाव घेत राहिले. त्याच्यामुळे एक मेटेंपासून मराठा समाज हा तुटला नाही, उलट त्यांच्याबद्दल सहानुभूती ही वाढतच गेली आणि ह्या गोष्टीचा फायदा 100% ज्योती मेटे यांना मिळू शकतो. आता विदर्भातलं की मराठवाड्यातलं आपण ही गोष्ट बघून घेऊया की 2019च्या वेळेला काय घडलेलं. तर बजरंग सोनवणे यांना मराठा समाजाची मतं मिळाली होती. त्याच्यानंतर तिथं दलित मुस्लिम समाजाची देखील आपण समजून घेऊया की मतं नक्की आहेत किती. वंचित बहुजन आघाडी यांचं पाठीमागच्या वेळेला तुम्हाला सांगितलं असेल की 2019च्या वेळेला त्यांचं MIM युती झाली होती आणि वंचितनं देखील तिथं विष्णू जाधव यांना उमेदवारी दिली होती आणि त्यांनी देखील 91,000च्या आसपास मतं ही मिळवली होती. तर त्यांच्यावरनं आकडेवारी तुमच्या लक्षात येत असेल की त्यावेळेला वेगळं होतं, म्हणजे दलित आणि मराठा समाजामध्ये मोठी दरी निर्माण झालेली आपल्या मराठवाडा विद्यापीठाच्या नावाच्या नामांतरांच्या गोष्टीवरनं. ते आता मनोज जरांगे पाटील असतील किंवा प्रकाश आंबेडकर यांच्या भूमिकेमुळं किंवा यांच्या एकत्र येण्याच्या भूमिकेमुळं म्हणा किंवा प्रत्येक वेळेला तर मनोज जरांगे पाटलांनी पाठीमागे वेळेला काय काय बोलले होते तर त्या गोष्टीवरती देखील इग्नोर करून प्रकाश आंबेडकर यांनी मनोज जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षणाला पाठिंबा दिला आणि त्याच्यामुळं मला वाटतं की मराठा आणि दलित ह्यांच्या मतांचं एकत्रीकरण झालं असं आपण म्हणू शकतो ह्या राजकारणात. तर ह्या गोष्टीचा फायदा आता आपण समजून घेऊया की दलित मतं किती आहेत आणि मुस्लिम मतं किती आहेत. तर बीड या ठिकाणी मुस्लिम मतदार आहे 2,30,000 आणि दलित मतदान आहे 2,80,000. तर मित्रांनो, हे पाठीमागच्या वेळेला वेगवेगळे होते, म्हणजे मराठा आणि मुस्लिम आणि हे बाकीचे वेगवेगळे होते. पण आता असं झालेलं नाही आहे. आता एक तर पहिली गोष्ट मनोज जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षणाच्या भूमिकेमुळे मराठा समाज अत्यंत सावध झालेला आहे. तो आता विचारपूर्वक म्हणजे ज्यांनी आपल्या समाजाला फायदा मिळवून दिला अशा समाजाबद्दलच, अशा उमेदवाराबद्दलच ते विचार करतायत असं सध्या तरी दिसतंय. त्याच्यानंतर आता वंचित बहुजन आघाडीचं देखील तिथं आता आपण बघितलं की 2,80,000 दलित मतं आहेत आणि मुस्लिम समाजाचे देखील मतं तिथं पडू शकतात, ते 2,30,000 आहेत. म्हणजे हे दोन म्हणजे दोन्ही समाजाची मिळून जवळजवळ 5,10,000च्या आसपास मतदान होते. बाकी ज्योती मेटे यांना मराठा समाजाकडून देखील सपोर्ट मिळू शकतो. आणि जर मनोज जरांगे पाटील शक्यतो तर इनडायरेक्टली तसा सपोर्ट देणार नाहीत, परंतु विनायकराव मेटे यांचं मराठा समाजाच्या प्रती असलेलं कार्य आणि त्यांना एक श्रद्धांजली म्हणून, आदरांजली म्हणून मराठा समाजाने जर ज्योती मेटे यांना मतदान करायचा विचार केला तर 100% बीड या ठिकाणी प्रस्थापितांना मोठे धक्के बसणार आहेत. प्रस्थापित म्हणजे पंकजा मुंडे असतील मुंडे कुटुंबातील आणि आपले बजरंग सोनवणे असतील राष्ट्रवादी शरद पवार गटाकडनं. जर असं झालं खरंच तर डेफिनेटली या दोघांनाही मोठे मोठे धक्के बसू शकतात. ह्यावरती तुमचं मत काय, प्रतिक्रिया काय आहे? आणि खरंच ज्योती मेटे यांना जर वंचितकडून उमेदवारी मिळाली तर बीडचं राजकारण बदलू शकतं का? आणि बीडमध्ये म्हणजे बऱ्याच काळापासून जी एकाच कुटुंबातली सदस्य तिथून निवडून येतात ते आत्ता ह्या वेळेला कुठेतरी त्याला ब्रेक लागेल आणि एका सामान्य कुटुंबातील म्हणजे विनायकराव मेटे यांचा स्वतःचा जरी पक्ष असला तरी ते देखील सामान्य घरातलेच व्यक्ती होते. समाजासाठी अत्यंत आक्रमकपणे भूमिका मांडून ते आरक्षणासाठी खूप आग्रही होते. तुम्ही माहिती असेल तुम्हाला की ज्यावेळेला ते त्यांचा ॲक्सिडेंट झाला त्यावेळेला देखील ते एका मीटिंगसाठी मुंबईला येत होते बीडवरून आणि ते आरक्षणाच्याच मीटिंगसाठी येत होतं असं देखील बोललं जातं आहे. तर या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर 100% आपल्याला असं कळून येईल की बीडमधलं राजकारण या वेळेचं नक्कीच काहीतरी बदलाचं असू शकतं. नक्की तुमचं मत आणि तुमची प्रतिक्रिया काय, तुम्हाला काय वाटतं की ज्योतिताई मेटे जर उभा राहिल्या तर पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे यांना त्या भारी पडतील का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय मल्हार.